आपण पाहतात माणदेशी न्यूज, माण तालुक्याचा बुलंद आवाज.
ग्रामीण भागात महिलांच्या कुस्ती मैदानाला प्रचंड प्रतिसाद. ग्रामीण भागांमध्ये महिलांच्या कुस्तीचे स्पर्धा आकर्षण ठरू लागलेले आहे. विविध भागांच्या यात्रा आणि जत्रांमध्ये अशा प्रकारच्या महिलांच्या कुस्ती मैदानाचं आयोजन कुस्ती संयोजन करू लागलेले आहेत आणि या कुस्ती स्पर्धांना प्रचंड मोठा प्रतिसाद ग्रामीण भागातून मिळू लागलेला आहे. चूल आणि मूल यामध्ये अडकलेल्या महिला आता मर्दानी खेळामध्ये काही कमी नाहीत हे आता दाखवून देऊ लागलेले आहेत आणि अशाच प्रकारच्या धाडसी महिलांना कुस्ती स्पर्धा हा नवीन प्लॅटफॉर्म मिळाला असून यामध्ये महिला भाग घेऊ लागलेल्या आहेत. हिंगणे तालुका खटाव येथे जानुबाई यात्रेनिमित्त भरवण्यात आलेल्या कुस्ती स्पर्धेमध्ये महिला कुस्ती ही सर्वांचे आकर्षण ठरली. यामध्ये भक्ती पवार तडवळे व कातर खटाव येथील वेदांती शिंगाडे यांच्यातली कुस्ती अतिशय चुरशीची ठरली. यामध्ये भक्ती पवार विजयी ठरले. महिलांची कुस्ती पाहण्यासाठी प्रेक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण पाहतात mandeshi news. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा.
कदम बरोबर होते ना.